श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी अगदी हॉटेलमध्ये बनवतात अशी पावभाजी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. इथे मी बटाटा, फ्लॉवर, कॅप्सिकम, गाजर घेतलेला आहे आणि बीटरूट घेतलेला आहे आणि मी हिरवे वाटाणे हे एका साईडला दुसरीकडे शिजायला ठेवणार आहे, यामध्येच नाही टाकलेले आहेत. तर आता आपण हे कुकरला लावून शिजायला ठेवणार आहोत. दोन तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. पाणी थोडंसंच ठेवायचं कारण भाज्याचं पाणी परत सुटतं. आता इथे मी वाटाणे, हिरवे वाटाणे, आता इथे मी हिरवे वाटाणे शिजवायला ठेवलेले आहेत. त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे जेणेकरून आपले जो वाटाण्याचा ओरिजिनल कलर आहे हिरवा तसाच राहील. तोपर्यंत आपण इकडे पावभाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊयात. एका कढईमध्ये तेल आणि बटर टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरा टाकलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये लसूण आणि कांदा टाकून घेऊयात. लसूण आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये एकदम मऊ होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, मीठ आणि पावभाजी मसाला टाकून घेणार आहोत. तर आता हे सगळे मसाले टाकून आपण छान परत हे तेलामध्ये शिजवून घेणार आहोत असे तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपली पावभाजीची जी सगळ्या आपण भाज्या शिजायला ठेवल्या होत्या त्या पण छान अशा शिजून झालेल्या आहेत. आता आपण हे चमच्याने असं बारीक करून घेऊयात, किंवा तुम्हाला हे एकदम बारीक पाहिजे असेल तर मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल किंवा मॅशरने असं मिक्स केलं तरी चालेल. पण मी इथे खडा पावभाजी बनवणार आहे, त्यामुळे मी असं मी रफली स्मॅश केलेलं आहे. आता आपण या कढईमध्ये ग्रीन वाटाणे आपण जे शिजायला ठेवले होते ते टाकून घेऊयात आणि परत आपण याला एक छान उकळी काढून घेऊयात. आणि आपली जी पावभाजी आहे आपण मॅश केलेली आहे चमच्याने ती ती यामध्ये टाकूयात आणि याला आपण एक छान अशी उकळी काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली अशी ही हॉटेलसारखी झणझणीत अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोडीशी वरून अशी कोथिंबीर टाकूयात. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली अशी छान पावभाजी झालेली आहे. बटर टाकूयात त्यामध्ये आणि गरमागरम पाव असे मी तव्यावरती गरम करून घेतलेले आहेत बटर लावून. तर चला तर मग या पावभाजी खायला. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.